तर एकीकडे मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि ajit pawar यांच्या बैठका होत असताना दुसरीकडे Eknath Shinde हे दिल्ली दौऱ्यावर गेल्यामुळे राजकीय वर्तुळात वेगळ्याच चर्चा सुरू झाल्या आहेत. या दौऱ्यादरम्यान Eknath Shinde भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना भेटण्याची शक्यता व्यक्त होते. शिवसेनेचे काही मंत्री गेल्या काही दिवसांपासून वादाच्या भोवऱ्यात सापडल्यात आणि याच पार्श्वभूमीवर शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा आहे.
Eknath Shinde Delhi दौऱ्यावर, कार्यकारिणीची बैठक की आणखी काही? राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. राज्यात गेल्या 2 दिवसात वेगवान राजकीय घडामोडी घडतायत. एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांमध्ये मुंबईत बैठकांचं सत्र सुरू असतानाच राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री Eknath Shinde बुधवारी संध्याकाळी दिल्लीत दाखल झाले. विशेष म्हणजे एकनाथ शिंदेंचा हा दौरा तसा नियोजित नव्हता, त्यामुळे राजकीय वर्तुळात या दौऱ्याबाबत विविध चर्चा सुरू आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांनी काही दिवसांपूर्वीच नवी दिल्लीमध्ये भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली होती. महायुती सरकारमधील काही वादग्रस्त मंत्र्यांच्या भवितव्याचा फैसला मुख्यमंत्र्यांच्या या दिल्ली दौऱ्यात ठरणार असल्याची चर्चा होती. मात्र मुख्यमंत्र्यांच्या या दिल्ली दौऱ्यानंतरही याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde अचानक दिल्लीत दाखल झाले, त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. शिवसेना कार्यकारिणीच्या बैठकीच्या निमित्तानं शिंदेंचा हा दिल्ली दौरा असल्याचं बोललं जातंय.
खासदारांशी चर्चा करून खासदारांनी देखील या बाबतीमध्ये त्या त्या विभागाशी, त्या त्या मंत्रालयाशी पाठपुरावा केला पाहिजे. ज्या ठिकाणी मला येण्याची आवश्यकता आहे, मुख्यमंत्री आमचे महोदय, मुख्यमंत्री महोदयांना बोलणं आवश्यक आहे. त्या त्या सर्व विषयांवर आज चर्चा झालेली आहे.
पण तिकडे मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांची भेट घेतली आहे, तर राज्यपालांची भेट घेतली तर तिकडे काही फेरबदल होणार वगैरे अशा चर्चा रंगल्या.
आणि तुम्ही अचानक राजधानी दिल्लीत तर म्हणजे
तुम्ही दिल्लीत आहात.
अरे बाबा, अचानक आलेलो नाही मी.
काय?
दरवेळेला मी अधिवेशन काळात येतो आणि अधिवेशन काळामध्ये मी आलेलो आहे खासदारांना भेटायला, त्यांच्याशी बोलायला, त्यांच्याबरोबर चर्चा करायला.
Eknath Shinde या दिल्ली दौऱ्यादरम्यान भाजपच्या वरिष्ठ नेत्याला भेटणार असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्या भेटीला कारणही तसंच आहे. गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेचे अनेक मंत्री वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचा पैशाच्या बॅगेसह व्हिडिओ संजय राऊतांनी ट्विट केला होता.
यासोबतच विट्स हॉटेल लिलाव प्रक्रियेवरून विरोधकांनी संजय शिरसाटांना घेरलंय. तर मुंबईतल्या कांदिवलीमधील सावली बारवर पोलिसांनी केलेल्या कारवाईवरून राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम हे विरोधकांच्या निशाण्यावर आले. या सर्व पार्श्वभूमीवर शिंदेंच्या या दिल्ली दौऱ्याची चर्चा सुरू झाली आहे.
असा असू शकतो की अलीकडे शिंदे गटाचे काही मंत्री वादात अडकलेले आहेत, काही मंत्र्यांच्या चित्रफिती बाहेर आल्या, काही मंत्र्यांचं ते व्यावसायिक संबंधांवर भाष्य सुरू आहे, विरोधी पक्ष टार्गेट करतोय, काही अधिकाऱ्यांवर तपास यंत्रणांचा हे धाडी पडलेले आहेत, तो विषय आहे. असे बरेच वादाचे विषय आहेत. तर त्या संदर्भामध्ये एकूणच वरिष्ठ नेत्यांशी सल्लामसलत करायला ते गेले असावेत का, असा एक तर्क आहे.
Devendra fadnavis आणि ajit pawar यांच्यात मुंबईमध्ये बैठकांचा सिलसिला सुरू असतानाच दुसरीकडे Eknath Shinde दिल्लीत असल्यामुळं विविध चर्चा सुरू झाल्या. यातून राज्याच्या राजकारणामध्ये मोठा बॉम्ब पडणार का याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. Bureau report, news18 Lokmat.